नवेगाव नागझिरा अभयारण्यात वाघाचे दर्शन झाले दुर्लभ. अभयारण्यातील वाघ गेले सुट्टीवर, वाघोबा दिसत नसल्यामुळे पर्यटकांची पाठ. प्राण्यांचा कुरण अधिकारी खात असल्याचा नाना पटोले यांचा आरोप. तर नियोजनाचा अभाव असल्याने स्थानिक जिप्सी गाईड यांच्या रोजगारावर कुऱ्हाड. भंडारा जिल्हा नैसर्गिक साधन संपत्तीने नटलेला असून या ठिकाणी नवेगाव नागझिरा अभयारण्य आहे. पण आता याच अभयारण्यात पर्यटकांनी पाठ फिरवली असून स्थानिकांचा रोजगार हिरावला जात आहे. उन्हाळ्यात पर्यटक जंगल सफारी करून आनंद लुटतात. साकोली तालुक्यातील पिटेझरी गेटवर एकेकाळी पर्यटकांची मोठी गर्दी मावेनाशी झाली होती, पण आता येथील वाघ सुट्टीवर गेल्यामुळे वाघोबाचे दर्शन दुर्लभ झाले असल्याने आता पर्यटकांनी देखील पाठ फिरवली आहे. जंगलाचा राजा जणू सुट्टीवर गेल्याने स्थानिकांचा रोजगार देखील हिरावला आहे. वन विभागाचे नियोजन शून्य असल्याने जंगलात चाऱ्याचा अभाव, त्यात तीव्र उन्हाळा म्हणून तृणभक्षी प्राणी गावाकडे धाव घेत आहेत. त्याच्या मागावर असलेले वाघ देखील रिझर्व्ह जंगल सोडून जात आहे. आता मे महिन्याचा उन्हाळा सुरू असून देखील येथे पर्यटक दिसत नाही असे चित्र आहे. जंगलात नाही तर अभयारण्यापेक्षा गावाशेजारी वाघ दिसू लागले आहे.
मागच्या वर्षीप्रमाणे ह्या वर्षी पर्यटकां नागझिरा अभयारण्यामध्ये पर्यटकांची गर्दी कमी पाहायला मिळत आहे. जास्त पसंती आज ताडोबा आणि पेंचकडे जास्त पर्यटक वळलेले आहेत. त्याचं कारण म्हणजे नागझिरामध्ये वाघ न दिसणे, दुसरे वन्य प्राणी न दिसणे, ह्या कारणांमुळे पर्यटक इथं दुसऱ्या अभयारण्याकडे जास्त वळलेला तुम्हाला दिसेल. आज पर्यटक नसल्यामुळे पूर्ण नागझिरा अभयारण्यातल्या ज्या गेट्स आहेत, पिटेझरी गेट, चोरखमारा गेट, ह्या सगळीकडे सुकसुकाट दिसून येत आहे. तर ह्या गोष्टी घडायला नकोत म्हणून वन्य वन विभागाने ह्याकडे जातीने लक्ष द्यायला पाहिजे, ज्यामुळे पर्यटक नसतील तर बाकीचे गाईड्स आणि जे रोजगार आहे जिप्सीवाल्यांचा तो हिरावून गेलेला आहे आणि तो हिरावला हिरावून न जाता ह्यासाठी वन विभागाने जातीने लक्ष देऊन त्याच्यावर उपाययोजना करायला हवी.
मी इथे दरवर्षी अभयारण्याला भेट द्यायला येतो. माझी अपेक्षा असते की दरवेळेस मला इथे वा व्याघ्रदर्शन होईल, पण मागील वर्षीपासून खूप निराशा पदरी पडत आहे. माझ्यासोबत व्याघ्रदर्शनासाठी नवेगाव नागझिरा अभयारण्यामध्ये दूरदूरचे पर्यटक येतात, नागपूरचे येतात, पुण्याचे येतात, मुंबईचे येतात, त्यांच्या पण पदरी निराशा पडत आहे. माझी अशी विन वन विभागाला अशी विनंती आहे की त्यांनी व्याघ्र संक संवर्धनासाठी, तृणभक्षी प्राण्यांच्या संवर्धनासाठी काही ठोस उपाययोजना कराव्या, जेणेकरून इथल्या स्थानिक नागरिकांना, स्थानिक गाईडला, स्थानिक जिप्सी धारकांना त्याचा फायदा होईल, त्यांचा उदरनिर्वाह निर्वाहाचा प्रश्न सुटेल.
तर या संदर्भात स्थानिक आमदार व काँग्रेस नेते यांनी सुद्धा खेद व्यक्त केला आहे. नवेगाव नागझिरा अभयारण्यात पर्यटन वाढीसाठी अधिकाऱ्यांना याआधी देखील सूचना दिल्या आहेत. राज्यात चालणारे सरकार पंगू असून सरकारमधील बसणारे अधिकारी कुरण खात आहेत, त्यामुळे याकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नाना पटोले यांनी केला आहे. त्यामुळे आता वन विभागाने याकडे लक्ष देऊन पर्यटन कसं वाढवता येईल याकडे लक्ष देण्याची गरज आहे.
चांगला प्रश्न उपस्थित केला. आता मी जे काही आकडे मागच्या काळात घेतलेत, या नागझिरा नवेगाव अभयारण्यामध्ये गेल्या वर्षाला छत्तीस हजार लोक आली अशा पद्धतीची नोंदी त्या विभागांकडे आहे. पण आपण जे काही मुद्दे आता उपस्थित केले, वाघ दिसत नाही, कधी तर सुविधा नाही, या गोष्टीच्या बद्दलची दखल आम्ही घेतलेली आहे. तिथं फॉरेस्ट पर्यटन, त्याला लागणाऱ्या सुविधा त्या करायचा एक प्लॅन आम्ही केलेला आहे. त्याला वन्यजीव विभागाचे जे पी पी सी सी आहेत त्यांना आम्ही या सगळ्या सूचना दिल्यात. मंत्र्यांना पण आम्ही पत्र पाठवलं आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही नागझिरा नवेगाव अभयारण्याला पर्यटक मोठ्या प्रमाणात येईल या पद्धतीच्या सुविधा आम्ही उपलब्ध करू अशा पद्धतीचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. आमचा स्वतः सरकारकडे आणि विभागाकडे पाठपुरावा चालू आहे. कसं या सरकारमध्ये आपण तर आता फील्डची गोष्ट करतोय, मंत्रालयातले अधिकारी यांचं ऐकत नाही अशी परिस्थिती आहे. अधिकारीच त्या ठिकाणी भ्रष्टाचार करतात आहेत. स्वतः अजित पवारांनी एका पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की कलेक्टर्स, I S अधिकारी, I P S अधिकारी हे भ्रष्टाचार करतात आहेत, पैसे खातात आहेत, अशा पद्धतीचं राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनीच त्याला आयडेंटिफाय केलेलं आहे. म्हणजे हे किती लाचार सरकार आहे की यांच्या मंत्रालयात बसलेले अधिकारी भ्रष्टाचार करतात, राज्यात बसलेले अधिकारी भ्रष्टाचार करतात आणि हे सरकार काहीच करू शकत नाही. तर एवढी निंदू सरकार, अपंग सरकार या महाराष्ट्रामध्ये कधी नव्हे आपण पाहिलेली आहे. त्यामुळे तुमचं जे म्हणणं आहे की अधिकारीच लक्ष देत नाही, तर त्याचं कारणच आहे की अपंग सरकार या महाराष्ट्रात आलेली आहे. तीन तोंड तीन बाजूला आहे आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रातली जनता भोगते आहे.